या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर वीस टक्केपर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता मोहम्मदी पेट्रोल पंप समोर. महिलेचा पाठलाग करणे, तिला शिवीगाळ करणे आणि सायकल चालवताना ढकलणे हा विनयभंगाचा गुन्हा ठरत नाही, असे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने म्हटले. एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीने वर्धा येथे एफ आय आर दाखल केला होता की ती सायकलवरून बाजारात जात असताना मोहम्मद एजाज शेख इस्माईलने तिचा पाठलाग केला. नंतर त्याने तिला शिवीगाळ केली आणि ढकलले. इस्माईलने यापूर्वीही तिचा पाठलाग केला होता. पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्यात वर्धा न्यायालयाने इस्माईलला तीनशे चौपन्न I P C अंतर्गत विनयभंग केला म्हणून दोषी ठरवत शिक्षा दिली. सत्र न्यायाधीशांनी शिक्षेविरुद्धचे अपील फेटाळले म्हणून इस्माईलने उच्च न्यायालयात धाव घेतली. आरोपीने तिला अयोग्यरित्या स्पर्श केला किंवा शरीराच्या एखाद्या विशिष्ट भागाला धक्का दिला ज्यामुळे तिला लज्जा वाटली, हे मुलीने सांगितले नसल्याचे निरीक्षण हायकोर्टाने नोंदवले. सायकलवर असताना आरोपीने धक्का दिला याला तक्रारदाराच्या शालीनतेला धक्का पोहोचवणारे कृत्य म्हणता येणार नाही. हे कृत्य आक्षेपार्ह किंवा त्रासदायक असू शकते, परंतु त्यामुळे महिलेचा विनयभंग झाला असे म्हणता येणार नाही, असे निरीक्षण नोंदवत न्यायमूर्ती अनिल पानसरे यांनी मोहम्मद इस्माईलची तीनशे चौपन्न I P सीच्या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता केली. या प्रकरणात हायकोर्टाने राजू पांडुरंग महाले विरुद्ध महाराष्ट्र राज्य या खटल्यातील सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा संदर्भ दिलाय. सुप्रीम कोर्टाच्या या निकालानुसार कलम तीनशे चौपन्न I P सीचा गुन्हा होण्यासाठी एखाद्या महिलेवर आरोपीने विनयभंगाच्या हेतूने बळाचा वापर करणे आवश्यक असते. Bureau report, Mahadarpan news, Nagpur.